आदर्शला क्रिशाला स्कूलमध्ये ड्रॉप केलं, घरी आलो, थोडं फ्रेश वगैरे.
का?
एटमध्ये गेला, म्हणजे क्लास एट, स्टँडर्ड एटमध्ये गेला. तर नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर भारतातून इंग्लंडमध्ये पोहोचल्यावरचा आमचा हा पहिला दिवस, म्हणजे पहिली मॉर्निंग आहे आणि मुलांच्या ऑलरेडी स्कूल स्टार्ट झालं आहे. दोन दिवसाची मी हॉलिडेज घेतल्या होत्या, एक दिवस एक्स्ट्रा घ्यावा लागला, तर त्याचं रिझन तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच, फ्लाईट कॅन्सल झाली आणि त्यामुळे आम्ही संडेला इव्हिनिंगला पोहोचणार होतो आणि मंडेपासून मुलांचे स्कूल, म्हणजे मुलांना मी स्कूलमध्ये पाठवणं सुरू करणार होती. पण झालं असं की आम्ही आलो मंडे इव्हिनिंगला. आता आज आहे ट्यूजडे, तर स्कूलमध्ये मी कॉल वगैरे पण केला की असं असं झालं, त्यामुळे एक दिवस अजून ऑफ द्या. तर क्रिशाच्या स्कूलमधनं कन्फर्मेशन आलं, त्यांनी ॲक्सेप्ट केलं, पण आदर्शच्या स्कूलमधनं आलं नव्हतं, त्यामुळे मी एडिनबरा एअरपोर्टवरून स्कूलमध्ये कॉल पण केला, व्हॉइस मेसेज सोडला आहे, तर त्यांचा पण रिप्लाय येईल. पण एनिवेज आज स्कूल स्टार्ट होत आहे, वेळे वेळेनुसार मी उठली, साडेसहाचा अलार्म लावला होता तरी साडेसहा पावणेसात झाले उठायला, पण आता बरीचशी असं झोप झाल्यासारखी वाटते. होपफुली आता जेटलॅग मुलांचा नाही राहायला पाहिजे, कारण आदर्शला आता साडेआठला जाईल तर साडेचारपर्यंत तो स्कूलमध्ये आहे, तर झोप नाही आली पाहिजे. क्रिशाला तरी मी हाफ डे पाठवू शकते नर्सरी असल्यामुळे. आणि इथे माझं सगळं कुकिंग रेडी आहे. तर आदर्शचा लंच बॉक्सच मी पॅक करत होती, तर मला वाटलं की लंच बॉक्स पॅक करता करता तुमच्याशी पण बोलूया. तर हे कॅरेट, क्युक्युंबर हे जे लागणारं सामान होतं अर्जंटली, ते मी जवळच्या शॉपमधनं कालच घेऊन आली. कांदे, बटाटे हे सलॅडसाठी मुलांना जे लागतं. क्रिशाला तर टिफिन द्यायचं गरज नाही आहे, कारण हाफ डे आहे. तर इथे आदर्शचं बॅगपॅक करणं सुरू आहे. ही स्कूल बॅग मी भारतातूनच आणली त्याच्यासाठी. तर क्रिशाला मी रेडी केलं, थोडा वेळच झाला, दोन मिनिट. तर तसं मला नऊ पंचेचाळीसला निघायचं होतं, तर सॉरी आठ पंचेचाळीसला, तर आठ अठ्ठेचाळीस झाले आणि आदर्श ऑलरेडी गेला. तो जाताना मला व्हिडिओ घेता आला नाही, कारण मी क्रिशाला वरती रेडी करत होती. तर इथे वातावरण तसं चांगलं आहे, पण खूप थंडी वाजते इंडियावरून आल्यावर, भारतातून आल्यावर इकडे. तर आम्ही निघालो तेव्हा छान ऊन होतं, म्हणजे आत्ताही ऊन आहे, पण थोडं ड्रिझलिंग होतं आहे, पाऊस येतो आहे बारीक बारीक, आणि जॅकेटचं काम आहे, तेवढी तर थंडी आहेच आता. तर आता क्रिशाला मी स्कूलमध्ये ड्रॉप करते आणि क्रिशाचा उद्या बड्डे पण आहे, पण आता तो कसा काय सेलिब्रेट करायचा अजून काहीच प्लॅन केलेलं नाही, कारण आम्ही कालच पोहोचलो. तर आता बघूया कसं करायचं. आणि क्रिशाला काय पाहिजे gift? What you want? Peppa bike. तर तिला बायसिकल पाहिजे पेपा पिगची. तर आता बघूया, ऑर्डर करून बघेल ऑनलाईन, उद्यापर्यंत येते का. आणि हिला आता मी स्कूलमध्ये ड्रॉप करते, त्यानंतर मग हे पण घरी येतील आदर्श ड्रॉप करून, आणि मग आम्ही थोडंसं हे यांना चहा वगैरे करून देते, मी दूध घेते आणि मग आम्ही थोडीफार भाजी भाजी फ्रूट्स वगैरे, भाज्या फ्रूट्स वगैरे घ्यायला जाऊ शॉपमध्ये, तेव्हा मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते.
आदर्श आणि क्रिशाला स्कूलमध्ये ड्रॉप केलं, घरी आलो, थोडं फ्रेश वगैरे झालो आणि आता जातोय भाज्या घेण्यासाठी. फ्रूट्स भाज्या वगैरे लागतील. कालपुरत्या मी आणल्या होत्या, कांदे बटाटे टोमॅटो असं आणलं होतं, पण आता एक पूर्ण आठवड्यासाठी काही भाज्या वगैरे घेऊन येते. आणि क्रिशाचा उद्या बड्डे आहे, तर तिच्या स्कूलमध्ये स्वीट्स वगैरे द्यायचे आहेत, तर ते सगळं घ्यायचं आहे. तर त्यासाठी आम्ही निघालो आहे. आणि आज वेदर पण छान आहे, ऊन पडलं आहे पण खूप थंड हवा सुरू आहे. तर आता आधी जातो शॉपमध्ये आणि तिथून काय काय भाज्या भेटतात ते बघते. तर आणि ते जे आहे गिफ्ट शॉप तिथे पण जायचं आहे, कारण क्रिशाच्या टीचरसाठी काही गिफ्ट्स वगैरे आणले तर ते पण देण्यासाठी गिफ्ट बॅग घ्यायचे आहेत. तर हे दोन कामं आहेत. आणि मग क्रिशाला पिकअप करायचं आहे, तर ऑलरेडी पावणे अकरा झाले, तिला बारा वाजता पिकअप करायचं आहे. तर आता शॉपमध्ये जाते आणि मग मी बोलते पुन्हा तुझ्याशी. आम्ही आलो आहे लिडलमध्ये आणि इथे बऱ्याचशा भाज्या मिळतात आणि दही वगैरे घ्यायचं आहे क्रिशासाठी, तर इथेच इथलंच मी दही घेत असते. तर इथून आता काय काय भाज्या मिळतात ते बघते. म्हणजे नेहमीच्याच आपलं कॉलीफ्लॉवर, कॅबेज ते तर घ्यायचंच आहे. बास्केट ही ब्ल्यू. तर इथे पहिल्यांदाच या शॉपमध्ये मी हे असे पाहिलेत कॉर्न, आपल्याकडे मिळतात भारतात तसे, नाहीतर हे असे पूर्ण ओपन केलेले आणि पॅकमध्ये असतात.
नाही.
पण ह्यावेळेस पहिल्यांदाच असे बघितलेत. तर हे एकोणतीस रुपयाला एक आहे कॉर्न, तसं पन्नास रुपयाला होतं, त्याच्यावर रिडक्शन आहे, तर एकोणतीस रुपयाला आहे.
हम्म.
तर एक कॉलीफ्लॉवर घेतलं आहे, नाहीतर अजून पाहू तिकडे त्या साईडला. इथे पण थोडंसं असं दिसतंय ब्लॅक ब्लॅक हे मध्ये.
काढतात तेवढं काही नाही.
तर फ्रूट्समध्ये इथनं बनाना वगैरे घेऊन घेते क्रिशासाठी, कारण आदर्शला एवढं आवडत नाही बनाना.
अजून कुठलं आहेत बहुतेक कॉलीफ्लॉवर.
ति तिकडनं असतील अजून.
हम्म.
क्रिशूसाठी बनाना घेऊन घेते, हे चांगले आहेत ना,
हम्म. हो.
छोटी साईज पण,
हे याच्या काठावर,
कारण आदर्श तरी सगळं खातो, तिचं खाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तिच्यासाठी असं फ्रूट्स वगैरे घेऊन घेते.
यांच्या काठावर अजून हिरवं दिसतंय, हे बरे दिसतात मग.
हे हे अजून चांगलं आहे.
हम्म, ते बघ.
तर हे किती सेवन्टी एट पेन्सला फाईव्ह पॅकवाला आहे ना ते.
हम्म.
आणि फ्रूट्समध्ये अजून ॲपल वगैरे घेऊन घेते. आदर्श आवडतात ॲपल, दोघंही खातात आदर्श आणि क्रिशा. तर हे जसं मी दुसऱ्या शॉपमधनं घेत असते ॲपल, पण आता एवढा वेळ नाही आहे, तर इथूनच घेऊन घेते सध्याचे. आणि कोरिअंडर आणि ग्रीन चिली ह्या साईडला असेल, इकडे ब्रोकोली स्पिनच वगैरे आहे.
कोरिएंडर इथे आहे.
तर इथनं कोथिंबीर आणि ग्रीन चिली, ग्रीन चिली आणि गार्लिक पण घ्यायचा होता, गार्लिक पूर्ण संपलेला आहे.
मिंट घ्यायचं आहे का?
काय नाही, मिंट नको, जिंजर, पालक तिकडे त्या साईडला.
मिंट, पालक ये मग मिंट.
तर इथून जिंजर वगैरे पण घेऊन घेते. तर ग्रीन चिली इथे लिहिलं आहे, फिंगर चिलीज पण दिसत नाही आहेत, तर तिथे विचारावं लागेल. मोठ्या मोठ्या आहेत ह्या चिली मिरच्या, तर मला छोट्या बारीक मिरच्या पाहिजे होत्या.
तर इथून क्युक्युंबर वगैरे घेतलं, सलाडसाठी लागतं टिफिनला. तर काल मी एकच आण घेतलं होतं, तर आता फ्रायडेपर्यंत एवढं सगळं पुरेल, मग परत सॅटर्डे संडे यावं लागेल. टोमॅटो पण मी काल घेतले होते, तर टोमॅटोची गरज नाही आहे सध्या. कांदे घ्यावे लागतील, कारण कांदे मी काल असेच ओपन असे चार पाचच घेतले होते. कांद्याचं खूप जास्त काम पडतं. किती आहे? नाईंटी नाईन पेन्सला आहे ना, तर दोन घेऊन घेते एक. पोटॅटो पण घेतले होते, पोटॅटोचं नाही काम. इथे कॉलीफ्लॉवर अजून आहे, इथे पाहून घ्या. हे कॉलीफ्लॉवर आणि कॅबेज. या ठिकाणी हे याला आपल्या कॅबेजला स्वीट हार्ट कॅबेज म्हणतात, कारण कॅबेजचे बरेच प्रकार आहे. व्हाईट कॅबेज आहे इथे, ही रेड कॅबेज पण आहे. तर याला स्वीट हार्ट कॅबेज म्हणतात, जे आपण खातो भारतात. तर इथून एक ही घेऊन घेते कॅबेज. आणि कॉलीफ्लॉवरमध्ये अजून एखादं चांगलं फूल असलं तर ते बघतोय. ऑलरेडी यामध्ये ते एक टाकलंच आहे. इथे मुलांना सँडविचसाठी ब्रेड घेऊन घेते. याची डेट बघावी लागते. याची डेट आहे ट्वेल्व सप्टेंबरपर्यंत. कदाचित सगळ्यावरतीच असेल. थोडी लॉंग डेट असते तर बरं आहे. ट्वेल्वच आहे. तर इथून हा ब्रेड घेऊन घेते एक. इथून आदर्शचे आवडीचे हे बिस्किट्स आहेत बोरबॉन, ते घेते. आणि चिप्सचे क्रिस्पचे वगैरे पाकिट त्यांना लागतात स्कूलमध्ये शॉर्ट ब्रेकसाठी, ते घ्यायचे. इकडे सगळं चीज बटर योगर्ट वगैरे आहे. तर इथून मी नेहमी योगर्ट घेत असते, छान घट्ट असतं दही एकदम, आणि श्रीखंड तर खूपच छान होतं याचं. तर दोन डबे याचे घेऊन घेते, Greek cream style creamy style yogurt. हे दोन घेते इथून. ट्रॉली यांच्याजवळ आहे, तर मला सोबत न्यावं लागेल. आणि मुलांना चीज चीजचे हे मिळतात, असे स्टिक मिळतात, तर ह्या इथून घेऊन घेते सँडविच बनवण्यासाठी. असं म्हटलं क्रिशाचा उद्या बड्डे आहे, तर तिच्या स्कूलमध्ये देण्यासाठी मी स्वीट्स घेणार होती. तर इथे पार्टी मिक्स म्हणून एक ऑप्शन आहे. Quantity four twenty five gram आहे. तिच्या क्लासमध्ये ट्वेंटी वगैरे असतील म्हणजे स्टुडंट्स, तर हे पुरेल असं वाटतं आहे. तर इथून हे घेतलं आहे पार्टी मिक्स. तर सँडविच बनवण्यासाठी वगैरे बटर लागतं, तर मी नेहमी फ्रीजमध्ये ठेवतच असते. तर बटर पण घ्यायचं होतं, हे विसरली होती मी.
आणि फ्रोझन पिझ्झा घेऊन ठेवते मुलांसाठी. स्कूलमधनं आल्यावर आदर्शला खूप भूक लागते, तर त्याच्यासाठी एक फ्रोझन पिझ्झाचं तिकडे आहे मागून, ते घेते. आणि क्रिशासाठी स्क्वॉश घ्यायचं आहे, फ्रूट स्क्वॉश. दूध वगैरे आहे सध्या, कालच आणलं मी तर. तर इथे आहे पिझ्झाचे ऑप्शन. तर चीज अँड टोमॅटो पिझ्झा त्याला आवडतो, तर इथून हा घेऊन घेते. हे मिक्स फ्रूटचं स्क्वॉश आहे, हे क्रिशाला खूप आवडतं समर फ्रूट. तर मी काल घाईघाईत ॲपल आणि ब्लॅक करंट घेऊन आली, तर ते तिला इतकं आवडलं नाही. तर इथून स्क्वॅश घेते आता. बस झालं आता. तर एवढी अर्जंट शॉपिंग होती, ही करणं झाली. याचं आता बिलिंग वगैरे करतो आणि मग जाते की गिफ्ट शॉपमध्ये. तर इथे आलो आहे आम्ही होम बार्गेन्समध्ये. तर गिफ्ट शॉपमध्ये जाण्यापेक्षा मला वाटलं इथे सगळं मिळेल, कारण मला तिथे ग्रीन चिलीज भेटल्या नाही. तर इथे बघू म्हटलं, तर इथे पण नाही आहेत. पण इथे आता गिफ्ट बॅग घेऊन घेते क्रिशाच्या टीचरसाठी आणि हे रॅपिंग पेपर पण आहे तिथे, तर हे पण घेऊन घेते. आणि हे क्रिस्प्स वगैरे पण इथे मिळतात, तर हे पण घेऊन घेतले मुलांसाठी इथनं. तर काही त्या शॉपमध्ये मिळतं चांगलं, काही ह्या शॉपमध्ये. असे ठरलेले शॉप्स आहेत, त्याप्रमाणे शॉपिंग करत राहते मी. तर आता इथे जे आहे हे आहे रॅपिंग पेपर बटरफ्लायचा, हा एक चांगला वाटतो. दोन गिफ्ट बॅग लागतील दोन टीचरसाठी. ह्या चांगल्या वाटतात का?
हम्म ग्रे.
ते मावेल ना ह्याच्यामध्ये जे आणलं आहे आपण गिफ्ट.
हा,
दोन घ्यायचे आहेत. हे पण आहेत नाही तर असे कलर गोल्डन, पण याच्यात ह्या साईज मोठी आहे ना.
नाही नाही, हा ग्रे छान आहे.
ते फ्लॉवर पॉट पण आहे एक, ते प्लास्टिकचं मावेल म्हणा. तर इथून या दोन गिफ्ट बॅग घेतलेत.
मग पण बाहेरही राहिलंच काय होतं, बॅग बॅगच आहे.
ही लहान वाटली आम्हाला, तर इथून ही घेतली. ही पण छान दिसते आणि मोठी पण आहे.
नाही, छान आहे तो कलर.
तर ह्या दोन घेतल्या गिफ्ट बॅग. आणि या रॅपिंग पेपर पण एक राहू देत सोबत. आणि बाकी तिचं बड्डेचं सामान मी उद्या येईल घ्यायला. तर हे एवढं घेतलं इथून. शॉपिंग करता करता इथे दिसलं की हॅलोविनचं पण सामान ऑलरेडी आलं आहे. नेक्स्ट मंथ हॅलोविन आहे, तर हॅलोविनचे कॉस्ट्युम्स वगैरे आले, तिथे सगळं सामान आलं आहे ह्या सेक्शनमध्ये. आणि मागच्या सेक्शनमध्ये क्रिसमसचं पण सामान आलं आहे. तर हे सगळं हॅलोविनचं पंपकिन वगैरे आहे. स्वीट्स वगैरे देतात ते ट्रिक अँड ट्रीटमध्ये, तर ते पण आहे. ट्रिक अँड ट्रीटच्या बकेट्स वगैरे आहे, लास्ट इयरच्या घेतल्या होत्या. आणि ह्या साईडला सगळं क्रिसमसचं सामान आलं आहे. तर इथून आमची शॉपिंग आता झाली आहे. आता जातो घरी. फक्त ग्रीन चिलीज मिळाल्या नाही, तर बघतो अजून जाता जाता एखाद्या शॉपमध्ये. आणि मग क्रिशाला पिकअप करायला पण जायचं आहे. तर क्रिशाला नर्सरीमधनं आम्ही आता घरी आणलं आणि तिला ते पार्टी मिक्स वगैरे आणलं, ते सांगितलं, तर तिला ते बघायची घाई झाली आता.
Did you enjoy in school?
Yeah.
Yes. Did you make uh, meet Leah, new friend, and Lulu?
Yes.
Yeah.
Because you you did you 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 bring me car.
What I bring?
Car.
Car? Yeah. आणि क्रिशाला स्टिकर पण भेटलं वेल्डनचं first day.
Yeah, wow.
Rainbow sticker, your favourite.
Well done, Krishu.
तर क्रिशाला घरी आणलं आणि आता साडेबारा होत आहेत. तर मी कॉलीफ्लॉवरची भाजी केली होती सकाळी टिफिनसाठी आदर्शला, ती आहे. त्यानंतर मी सासरहून लोणचं आणलं होतं, तर लोणचं वगैरे असं बाहेर काढून घेतलं. तूप आईने दिलं होतं, तर तुपाचा डब्बा पण मी फ्रीजमध्ये ठेवला. खाण्याचं सगळं सामान काढून घेतलं आहे आणि आता दही आणलं होतं, तर दही साखर वगैरे असं खातो आता. तर आज एकच भाजी केली आहे मी, कारण मला पण खूप थकवा वाटतो आहे आणि सगळं अनपॅक करायचं आहे. अर्जंट ज्या गोष्टी आहेत त्या मला अनपॅक कराव्या लागतील. तर हे पण मी तिथूनच आणलं. तर एक बॅग मी अनपॅक केली, तर त्याच्यात हे सगळं सामान होतं. हे डीमार्टमधनं आणलं, हे मी सासरी घेतलं. तर हे कारण मला खूप आवडलं. याचा वेगवेगळा असा शेप चेंज होतो, फ्रूट्स ठेवण्यासाठी किंवा स्पून्स ठेवण्यासाठी, नंतर कप्स वगैरे ठेवण्यासाठी छान वाटतं ते. तर आता जेवण करतो, कारण यांना पण एक दीड वाजता ऑफिसला निघायचं आहे. तर क्रिशा यांना प्लांट्सला पाणी देण्यासाठी हेल्प करते गार्डनमध्ये. तर ग्रास मला वाटलं होतं की खूप उंच होईल एकदम नीपर्यंत, पण तेवढं नाही, ठीक आहे, पण बरंच वाढलं आहे. तर आता गार्डनिंगचं काम आहे आणि बरेच काम आहेत. तर आम्ही आलो तर ॲटलिस्ट घर स्वच्छ होतं, त्यामुळे एवढं आवरावं लागलं नाही. तर फ्रीजचा ट्रे मी साफ करून ठेवला आहे. तर मी विचार करते की आधी फ्रीज क्लीन करून घेते आणि मग ज्या आणलेल्या भाज्या आहेत ते त्यामध्ये ठेवते. तर फ्रीज क्लीन करायचं आहे आणि मग हे जे आता आणलेलं सामान आहे ते यामध्ये ठेवायचं आहे. तर आता आधी जेवण करून घेतो आणि मग मी बोलते पुन्हा तुमच्याशी. आमचं लंच वगैरे आटोपलं आणि थोडा वेळ आराम केला. हे दोन वाजताच ऑफिसला निघून गेले आणि मी क्रिशाला आता झोपवलं आहे. आणि आता आदर्श पण स्कूलमधनं आला आहे, आता चार वाजता आहेत. तर ते स्कूलमध्ये त्याला काय काय भेटलं तेच तो दाखवतो. इयर एटमध्ये गेला, म्हणजे क्लास एट, स्टँडर्ड एटमध्ये गेला. तर त्यांना सगळं नवीन आहे. तर हे वीकली होमवर्कचं बुकलेट वगैरे त्याला भेटलं. हे लास्ट वीकच सगळ्या मुलांना भे मिळालं असेल, कारण पाच सप्टेंबरला त्यांच्या स्कूल स्टार्ट झाल्या. तर आज हे होमवर्कचं बुकलेट त्याला मिळालं आहे, इंग्लिश होमवर्कचं. तर ते आता बघावं लागेल ओपन करून. आणि त्यांची एक तर हे असं प्लॅनर मिळ मिळतं दरवर्षी. तर हे आता एट यूचं आहे नवीन प्लॅनर आणि यामध्ये पॅरेंट्सला साईन करावी लागते. मागे दर मंडेला करा करायची होती. आता को कोणता day, which day we have to sign?
Huh? Um, oh yeah.
तर याच्यावर सगळं लिहिलं असेल, ते वाचावं लागेल. हा टाईम टेबल आहे.
I have to give you this. You have to Read it and give it back to me.
अजून काय दिलं टीचरने?
काहीच नाही. You have, you have to now put phone in box and then take at end of day.
Anything else?
That's all.
तर आता फोन सोबत ठेवणं अलाव नाही, त्याचं सायलेंटवर ठेवतात पोरं, पण आता सोबत पण नाही ठेवायचा. तर तिथे गेल्यावर ड्रॉवरमध्ये सबमिट करायचं त्यांच्याजवळ आणि मग येण्याच्या वेळेस परत घ्यायचं असं आहे. तर नवीन नवीन रूल आहेत. आणि हे काय, this one is looking different,
That was from last year.
पण काय होतं हे? I forgot.
The first sitting passes because I got head head star week and
हां हां head या हेड स्टार वीकचं त्याला सर्टिफिकेट भेटलं होतं मागच्या वर्षी, तर त्याचे काही हे पासेस आहेत एन्व्हलपमध्ये. तर आता हे सगळं मला सॉर्ट आउट करावं लागणार आहे, काय काय आहे, कसं आहे टाईमटेबलनुसार याच्या, आणि हे होमवर्क केव्हापर्यंत कंप्लीट करायचं ते सगळं बघावं लागेल. आता सध्याच आला आदर्श स्कूलमधनं, फ्रेश वगैरे झाला आणि स्कूलमध्ये काय काय भेटलं ते त्याने दाखवलं. डायरी वगैरे, नवीन प्लॅनर आहे, होमवर्क बुकलेट आहे, ते सगळं आता मला व्यवस्थित डिटेलमध्ये बघावं लागेल. आणि त्याला पण भूक लागली असेल तर थोडंफार खायला देते. आणि क्रिशाच्या टीचरसाठी जे काही मी गिफ्ट्स आणले आहेत ते त्याची बॅग मला ओपन करायची आहे, ते पॅक करून ते उद्याच क्रिशाचा वाढदिवस आहे, तर सोबतच स्वीट्स आणि ते गिफ्ट पण टीचरला देऊन दे. थोडंफार खाण्यासाठी दिला, माझा चहा झाला आणि क्रिशा पण आता उठली आहे. तर मी विचार केला की आधी बॅग ओपन करण्याच्या आधी आणि क्रिशाचे टीचर्सचे गिफ्ट मला काढायचे होते, ते काढण्याआधी फ्रीज साफ करून घेते, कारण ज्या भाज्या वगैरे आणल्या मी सकाळी त्या यामध्ये ठेवाव्या लागतील. तर आधी फ्रीज क्लीन करून घेते आणि म्हणजे ही जागा एवढी मोकळी होईल, यामध्ये सगळ्या भाज्या आहेत, फ्रूट्स आहेत. तर फ्रूट्स तर या बास्केटमध्ये राहतील कारण वातावरण थंडच आहे, त्यामुळे फ्रूट्स फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही आहे, पण भाज्या वगैरे मला ठेवायच्या आहेत. तर मी ट्रे क्लीन केला होता, आता हे ह्या ज्या शेल्फ आहे ह्या सगळ्या क्लीन करून घेते आणि ह्या क्लीन झाल्या की घर वगैरे झाडून घेते आणि मग मी जेव्हा बॅग ओपन करेल तेव्हा काय गिफ्ट आणलं आहे क्रिशाच्या टीचरसाठी ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. फ्रीज क्लीन करून झालं, त्यानंतर मी बॅग ओपन केली. सगळ्यात मोठी जी बॅग होती आमच्या बॅगेजमध्ये, त्या बॅगमध्ये सगळं सामान होतं, गिफ्ट आयटम्स वगैरे होते. त्यानंतर मी आईकडून बेसन पीठ आणि ढोकळ्याचं पीठ दळून आणलं होतं, ते होतं, आणि मसाल्याचे काही पदार्थ, चहा पावडर वगैरे त्यामध्येच होती, खाण्याचं गिफ्ट वगैरे त्यामध्येच होते. त्यानंतर सासरून मी कडण्याचं पीठ आणलं होतं, कारण आम्हाला तसं धपाटे खूप आवडतात. लास्ट इयर पण मी आणलं होतं, तर ते बे सगळं काढलं त्यामधनं आणि ते काढता काढता बराच उशीर झाला, कारण सगळं सामान मग लावलं, ते एक पूर्ण मोठी बॅग रिकामी झाली. आता फक्त कपड्यांची बॅग राहिली आहे, सगळे गिफ्ट आयटम्स वगैरे काढले आणि ते नंतर मग झालं असं की मी झाडू पोछा वगैरे करत खूप लेट झालं आणि मला सुचत नव्हतं की आता काय स्वयंपाक करू. ऑलरेडी आठ सव्वा आठ सगळं आवरता आवरता मला झाले होते आणि हे ऑल कंपनीत उशिरा गेल्यामुळे मग हे पण उशिराच आले साडेआठला, आता नऊ वाजता आहेत. मग मी यांना आल्यावर विचारलं तर हे म्हटलं आता खिचडीच लाव. तर आता मी फोडणीची खिचडी बनवायला घेतली आहे आणि मुलांनी मध्ये पिझ्झा वगैरे खाल्ला, त्यांना मी फ्रोझन पिझ्झा आणला होता तर तो अवनमध्ये बनवून दिला. तर मी विचार केला आता खिचडी लावते आणि फ्रूट्स वगैरे आहेतच, कारण आता मला पण खूप टायर्ड वाटते एवढं सगळं आवरता आवरता आणि बरंच काही अजून कामं करायची आहेत. उद्या क्रिशाचा बड्डे पण आहे आणि आता खिचडी लावते. खिचडी झाली की आम्ही डिनर करतो आणि मग मी क्रिशाच्या टीचरसाठी काय गिफ्ट दिलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवायचं आहे, तर ते पण दाखवते. डिनर वगैरे आटोपलं आणि आता वाजतायत रात्रीचे पावणे अकरा. बराच उशीर झाला आहे, पण जे गिफ्ट मी क्रिशाच्या टीचरसाठी आणले होते ते विचार करते की क्रिशाचा उद्या बड्डे पण आहे तर सोबतच देऊया, म्हणून मी आता पॅकिंगसाठी बसली आहे. तर हे मी आणलं होतं डी आय वायमधनं. तर हे असं छान हँग करता येतं, याच्यामध्ये आपल्याला फ्लॉवर्स, आर्टिफिशियल फ्लॉवर्स वगैरे ठेवता येतात. आणि हा असा फ्लॉवर पॉट आणला होता टीचरसाठी. तर व्हाईट कलर आहे यामध्ये आणि पर्पल कलर पण आहे आणि ह्या सेम यामध्ये असा व्हाईट कलर पण आहे. तर हे आणलं होतं टीचरसाठी. आणि आपले तोरणं वगैरे जे इथे मिळत नाही तर तसे तोरणं पण आणले आहेत डोरला लावण्यासाठी. तर ह्या लोकांना इंडियन गोष्टी खूप आवडतात. तर हे मी डीमार्टमधनंच घेतलं. खूप सुंदर आहे हे हँगिंग. तोरणं म्हटल्यापेक्षा हँगिंग आहे डोरचं. तर दोन आहेत हे असं कॅमलचे, तर ते द्यायचा विचार करते. तर दोन टीचर आहेत तिच्या, एक असिस्टंट टीचर आहे आणि एक मेन टीचर आहे. आणि क्रिशा अजूनही नर्सरीमध्ये आहे कारण ती सप्टेंबर बॉर्न असल्यामुळे तर सेमच टीचर आहेत तिच्या. तर जेव्हा इयर एंड असतो तेव्हा इथे सगळेजण म्हणजे मोस्ट ऑफ स्टुडंट जे असतात ते टीचर्सला गिफ्ट देतात. तर माझं जाण्याच्या आधी दे द्याय द्यायचं राहिलं आणि मग मी विचार केला की भारतातूनच काहीतरी छान घेऊन येऊया, म्हणून मग हे मी आणलं. तर आता हे सगळं गिफ्ट वगैरे पॅक करते. रॅपिंग पेपर आहे, गिफ्ट बॅग पण आहे. हे पॅक झालं की मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. गिफ्ट्स पॅक करण्यासाठी घेतले, पण झालं असं की हे जे हँगिंग आहे आणि फ्लॉवर पॉट आहे ते बरोबर पॅक होत नव्हतं. मी ट्राय केलं पण झालं नाही इतकं व्यवस्थित पॅक. तर मी विचार केला की गिफ्ट बॅगमध्ये जसं ठेवूया, कारण गिफ्ट बॅग पण छान आहे तशा पण, आणि असं पण द्यायला छान दिसेल. आणि हे हँगिंग्स मी आणले होते, तर हे अहमदाबादला मी घेतले. खूप सुंदर हँगिंग्स आहेत, यावर असे बर्ड्स आहेत याप्रमाणे. तर हे असे हँगिंग्स मी दोन्ही टीचरला देते आणि जे हँगिंग फ्लॉवर पॉट आहे ते पण टीचरसाठी ठेवलं आहे. आणि आमच्या इथे आमच्या घराला लावण्यासाठी पण मी तशा हँगिंग्स घेतल्या, कारण त्या खूप सुंदर आहेत. तर हे सगळं गिफ्ट पॅक करून झालं आहे. पॅक म्हणजे बॅगमध्येच ठेवलं मी. तर हे असे हँगिंग मी यासाठी घेतले की इथे हे मिळत नाही आणि या लोकांना भारतीय वस्तू आणि अशा प्रकारच्या खूप जास्त आवडतात. म्हणून आमचे एक फॅमिली फ्रेंड आहेत, ते पण ब्रिटिश आहेत, तर त्यांच्यासाठी पण मी असेच हँगिंग्स घेतले आहेत, डोअर हँगिंग्स. तर दोन दिवसाच्या थकव्यानंतर आज शाळेचा पहिला दिवस होता. असं वाटलं मुलं उठणार नाही, मला स्वतःला पण जाग येणार नाही, पण मलाही जाग आली आणि मुलंही न उठवता उठले, हॅपीली स्कूलमध्ये गेले. तर सगळं छान झालं, पहिल्या दिवसाची सुरुवात छान झाली. आणि उद्या क्रिशाचा बड्डे आहे आणि आता आज ऑलरेडी लेट झाले आहे, कारण खूप मी आवरता आवरता खूप लेट झाला, नाहीतर आमची जेवायची वेळ साडेसहा सातपर्यंत आम्ही आटपतो, त्या त्याच्या पण आधी कधी कधी, आणि नऊ साडेनऊला बेडवर येतो. पण आता नऊ अकरा वाजलेत ऑलरेडी. क्रिशाला ड्रॉप केल्यावर मग आम्ही मी आणि हे गेलो भाज्या आणायला, भाज्या फ्रूट्स वगैरे आणणं झालं आणि मग जेवण वगैरे करून हे गेले ऑफिसला. आणि मग आल्यावर फोडणीची खिचडीच मी आता डिनरसाठी केली होती. तर असा होता आजचा व्हिडिओ. होप तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल. आवडला तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, खुश राहा. Thank you, bye.